सगळ्यात महत्त्वाचा विषय विकास. हे महा माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी भंडारा विधानसभेसाठी जवळपास तब्बल साडेचार हजार कोटी रुपयाचा निधी दिला आहे. तीन हजार कोटी रुपयाचे तेहतीस प्रोजेक्ट आहेत, ते लोकांना आता पटू लागलेलं आहे आणि त्यांना हे पण पटून राहिलं आहे की नवीन आणि अनुभवी अनु उमेदवार आमदार ह्या किती महत्त्वाचं असतं. तर आता सगळ्यात जास्त हा चर्चेचा विषय आहे की भंडाराचा विकास रथ समोर कसं न्यायचा ह्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे आता लोकांचा विकासाच्या दिशेनं लोकं चालू राहिले. कोणी किती अपप्रचार केला, किती मतभेद टाकण्याचा प्रयत्न केला, तसं काही फरक पडणार नाही असं मला वाटतं. भाजपचे सगळेच कार्यकर्ते जे आहेत आमच्यासोबत आहेत. आता काही नेते जे स्वतःला मोदी पे साहेबांपेक्षा मोठे समजत असतील, फडणवीस साहेबांपेक्षा मोठे समजत असतील, असे नेते जे आहेत ते फक्त विरोध करतायत, ते फक्त कार्यकर्त्यांना प्रेशर टाकतायत, दबाव टाकतायत. परंतु मी रोज फिरतोय तो खालचा कार्यकर्ता म्हणतोय की बा आम्ही राष्ट्रीय स्तरावरती आणि राज्य स्तरावरती जे निर्णय झालेला आहे महायुतीच्या सोबत आहो. हे गद्दार जे कोणी असं फार खालच्या शब्दावर बोलतात कार्यकर्ते, हे म्हणत असतील म्हणून आम्ही असं करणार नाही. आमचं मत बा युतीला राहील आणि युतीचा उमेदवार म्हणून तुम्ही आम्ही तुम्ही काही काळजी करून ते स्वतः देतात हिंमत आणि आमच्यासोबत फिरतायत. तुम्ही बघा, एवढं प्रेशर ज्यांच्याकडून असूनही जर ते फिरतात तो माणूस बदलू शकते पण विचारधारा बदलत नाही आणि विचारधारा ही महायुतीचे सगळे जे कार्यकर्ते सोबत आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री याच्यापेक्षा दिग्गज कोणी महाराष्ट्रात राहू शकते का? आणि नक्कीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी येऊन इथं चांगल्या पद्धतीने जे जे भंडारा पवनीच्या लोकांसाठी पाहिजे होतं ते त्यांनी बोलून गेलेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटते आता हे नाही, पण तरी आमचा प्रयत्न सुरू आहे. मला वाटते पंधरा किंवा सोळा तारखेला श्रीकांत शिंदे जे युवा सेनेचे नेते आहेत आमचे शिवसेनेचे, ते येत आहेत खासदार श्रीकांत शिंदे साहेब, त्यांच्यासोबत चालला आहे आमचा. अजून कोण नेतासोबत आणायचा, आमचा बी जे पीसोबतसुद्धा चालला आहे. आमच्या पक्षातर्फे त्यांचं कोऑर्डिनेशन चाललं आहे की मोठा नेता कोणतरी येईल, परंतु प्रत्येकांना आपल्या आपल्या पक्षाचे उमेदवारांना निवडून आणायचे, तिथे ते प्रचार सभा रा राहतात. त्याच्यामुळे प्राथमिकता प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या उमेदवार कसं काढता येईल त्याच्यासाठी असते. माझ्या पक्षामध्ये सुद्धा माझे नेते मला प्राथमिकता देत आहेत, तसेच त्यांचे पक्षाचे त्यांचे नेते देतात. पण आमच्या वरच्या स्तरावरती सगळं कोऑर्डिनेशन आहे, खालच्या स्तरावर बी कोऑर्डिनेशन आहे. फक्त काही लोकांच्या पोटामध्ये दुखतं आहे की नरेंद्र भोंडेकर निवडून आला तर मंत्री होईल, नरेंद्र भोंडेकर निवडून आला तर का मानते, त्यांना काय लाभार्थी ते होऊ शकत नाही. ते काही कमी संकुचित बुद्धीचे लोक आहेत जे स्वतः डेव्हलप करू शकत नाही आणि दुसऱ्याच्या पाय ओढतात, असेच काही लोकांचा विरोध आहे. बाकी खालती आणि वरती मधलेचा थोडंसं प्रॉब्लेम आहे, पण खालती आणि वरती एकदम क्लिअर आहे की महायुतीची सरकार आले पाहिजे आणि महायुतीचे आमदार निवडून आले पाहिजे. निलंबन जे झाले होते ते लोक उघड उघड काम करत होते आणि म्हणून प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी त्याचं निलंबन केलं. परंतु निलंबन रद्द मागे घेण्याच्या मागचा उद्देश होता का जे आपल्याकडचे नेते आहेत बी जे पीचे परिणयजी फुके हे साहेब त्यांच्याकडे गेलेत बावनकुळे साहेबांकडे आणि बावनकुळे साहेबांनी त्यांनी सांगितलं की आमदाराशी बोला. आमदारांना मला त्यांनी फोन केला आणि मा त्यांच्या फोनवरती मला कनेक्ट करून दिलं बावनकुळे साहेबांशी आणि मी मला विचारलं बावनकुळे साहेबांनी, नरेंद्र काय करायचं? मी म्हणलं साहेब मला युतीला घेऊन चालायचं आहे, त्याचं निलंबन हा माझा हेतू नाही, परंतु ते जर सगळे काम करत असेल त्यांचं निलंबन मागे घ्या. आणि बावनकुळे साहेबांनी त्यांचं निलंबन मागे घेतला. त्यांनी मला ते पत्र पण पाठवलेत की बा नरेंद्र हे असे असे त्यांनी ना माफीनामा जे आहे तर आम्ही असं काही युतीच्या विरोधात काम नाही केलं वगैरे वगैरे, तर त्यांनी मला पाठवलं आणि त्याच्यामुळे त्यांचा निलंबन मागे घेतला. पण पुन्हा ते जर तसे करत असतील तर आम्ही पक्षश्रेष्ठींना, आमच्या पक्षश्रेष्ठीला, शिवसेनेचे भाजपच्या पक्षश्रेष्ठीला आम्ही वाट बघतोय त्यांचे व्हिडिओ वगैरे. आणि परिणय फुके साहेबांनी जशा ज्या पद्धतीनं प सांगितलं का बा आम्ही पक्षाच्या का आम्ही युतीसोबतच राहू, आमचे कार्यकर्ते युतीसोबत राहू, तर त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे. जर सम समजा इकडे राहून तिकडे काळ्या करत असतील तर परिणय भाऊ एका इलेक्शननं काही होत नसतात. सगळ्या इलेक्शनमध्ये ही जी पेट वातावरण आहे जर खराब करायचं असेल तर आपण ठरवा, माझी विनंती आहे. कारण मी सुद्धा उपनेता आहे, सहा जिल्ह्यामध्ये माझेसुद्धा स शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, मलासुद्धा मानणारा वर्ग आहे, अंदरुनी शक्ती आहे. तुम्ही जर असं कराल तर सर्व महायुतीला फटका पडेल, असं कृपया करू नका. लोकांना पटून चुकलं आहे की भंडारा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एवढं निधी आलं नाही, एवढं काम आलं नाही. मुख्यमंत्री साहेब चारदा आले, चारदा दोन वर्षात. तर हे लोकांना पटून चुकलं आहे की पुढे जर समजा आपल्याला ह्या जिल्ह्यावरती महाराष्ट्र शासनाचा विश्वास आणि प्रेम ठेवायचा आहे, तिथे भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. कारण येतील जातील खूप सारे, पण विकास करणारे जे व्यक्ती आहेत त्याच्या पाठीशी आताही पहिल्यांदा मी बघतोय. आता आम्ही रोज मिटिंग घेतोय, प्रचार करतोय, तर गावाचे गाव समोर येतात, सगळेचे सगळे लोक येतात आणि एकच म्हणतात की साहेब आतापर्यंत आमच्या इतिहासामध्ये आम्ही इतकं निधी, इतका विकास पाहिला नाही, आता तुम्ही विकास करताय, आम्ही कोणाच्या प्रेशरमध्ये येणार नाही ना विकासाला मतदान देऊ. तुम्हाला मी सांगतो, आम्हा आम्हाला ह्यावेळेस शेड्यूल कास्ट आणि मुस्लिम समाजचे पण मोठ्या प्रमाणात मतदान मिळणार आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.